आम्ही नेवासकर न्यूजतर्फे आयोजित डिबेटमध्ये आम आदमी पार्टीचे जिल्हाध्यक्ष राजू आघाव यांच्या वक्तव्याविरोधात आज नेवासा पोलीस स्टेशनला सकल हिंदू समाजाच्या वतीने निवेदन देण्यात आले. या निवेदनात दहा मेला लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगाने आम्ही नेवासकर न्यूजतर्फे आयोजित नेवासा शहरात डिबेटमध्ये बोलताना आम आदमी पार्टीचे जिल्हाध्यक्ष राजू आघाव यांनी हिंदू युवकांविषयी केलेल्या वक्तव्यामुळे हिंदू समाजाची भावना दुखावली गेली असून संबंधित व्यक्तीवर कायदेशीर कारवाई करण्यात यावी अशी मागणी करण्यात आली आहे. यावेळी हिंदू सामाजिक कार्यकर्त्यांनी झालेल्या घटनेचे तीव्र शब्दात निषेध व्यक्त केला आहे.
वाचवण्यासाठी मतदान करायचंय, बेरोजगार तरुणांना वाचवण्यासाठी मतदान करायचंय, हिंदूंचे जे अजमल कसाब तयार होऊन राहिलेत ते थांबवण्याकरता मतदान करायचंय.
अ, आज रोजी आपण अ, पोलीस स्टेशनला एक अर्ज दिलेला आहे हिंदुत्ववादी संघटनेतर्फे, सकल हिंदू समाजतर्फे. काय म्हणणं आहे आपलं, काय मागणी आहे तुमची?
आमच्या या नेवासा तालुक्यामध्ये ज्या काही निवडणुका पार पडल्या त्या निवडणुकावेळी आपल्या चॅनलमार्फत जे काही ऑन the spot कार्यक्रम घेण्यात आला होता त्या कार्यक्रमामध्ये अकरा तारखेला साधारण एक आम आदमी पक्षाचे जिल्हाध्यक्ष जे महत्त्वाचं पद आहे त्यांनी एक जबाब दिला का ज्यामध्ये ते म्हणतात का हिंदू मुलां हिंदू हे अजमल कसाब प्रमाणे होत आहे तयार. म्हणजे आज रोजी अजमल कसाब हा इतका क्रूर आतंकवादी होता, हा इतका क्रूर आतंकवादी असताना याच्या समान हिंदूंना आज लेखलं जात आहे. म्हणजे ही कोणती मानसिकता या लोकांची झाली आज? म्हणजे आज जर मुलं जे काम करतात धर्मासाठी, जे आज मुलं धर्मासाठी पळतायत, धर्म जागृती करतात, जनजागरण करतात, आज सर्वत्र फिरतायत आणि आज हिंदू धर्माची संस्कृती जर पाहिली तर इतिहासात कुठेही आजपर्यंत हिंदूंनी दुसऱ्यांचं राज्य मिळवण्याकरता किंवा दुसऱ्या धर्माला त्रास देण्याकरता कुठेही आक्रमण केलेलं नाही. आणि हा अजमल कसाब सारखं व्यक्तिमत्व जो भारतावर येऊन आक्रमण करतो, अनेक निष्पाप जीवांचा बळी घेतो, त्याच्यासोबत आज हिंदूंची तुलना होती, हे निश्चित कुठेतरी आज धोकादायक आहे. हे आज हिंदू समाजासाठी, हिंदू युवकांसाठी त्रासदायक आहे. आणि आज हिंदू मुलांचं जर हे अशा प्रकारे जर खच्चीकरण करत असतील, हिंदू मुलांना दाबण्याचा प्रयत्न करत असेल असे स्टेटमेंट देऊन, तर हे निश्चित पूर्ण भारत भारतभरामधल्या हिंदू समुदायासाठी घातक आहे. आणि म्हणून आज हा जो काही आज हिंदू समाज जमा झालेला आहे, ह्या समाजात सर्व म्हणणं आहे की आज या अशा व्यक्तींवर योग्य तो गुन्हा दाखल झाला पाहिजे. आज या धार्मिक भावना आज या मुलांचे दुखावलेल्या आहेत आणि आज हिंदू म्हणून आज सर्व एकत्रच आहेत आणि एकत्रच राहावे. आणि अशा पद्धतीचे जे काही तोडफोड करण्याचा प्रयत्न करत आहेत समाज समाजामध्ये, यांच्या विरुद्ध योग्य ती कारवाई पोलीस स्टेशनने घ्यावी म्हणून आज सर्वांनी निवेदन दिलं आहे.
तुमच्या काय प्रामुख्याने मागण्या काय आहे तुमच्या, काय सांगताल?
आमच्या मागण्या काही नाही. एक अ, गेल्या आठवड्यामध्ये तुम्ही अ, जो कार्यक्रम घेतला अकरा तारखेला नेवासा शहरामध्ये, त्यामध्ये सगळ्यात अगोदर जे अ, महत्त्वाचे मुद्दे होते, नेवासा शहराचा विकास कसा व्हावा त्या संदर्भात तो विषय पूर्णपणे सोडून अ, आम आदमी पार्टीचा एक अ, प्रतिष्ठित अ, जिल्हाध्यक्ष कोणतरी कार्यकर्ता आहे, तर त्यांनी नेवासा शहराचं कसं वातावरण बिघडवता येईल ते हिंदूंना डायरेक्ट अजमल कसाबची उपमा उपमा दिली. याच्यामध्ये क- असंख्य प्रश्न पडलेले. नेवासा शहरासाठी कॉम्प्लेक्सचं काम आहे, नेवासा शहराचं मार्केट दिवसेंदिवस कमी होत चाललं, तो विषय पूर्णपणे सोडून यांनी फक्त एकच काम केलं, नेवासा शहराचं आणखी वातावरण कसं दूषित करण्यात येईल यासाठी मी एकच अ, प्रयत्न करतोय की यांना हे जे अ, असे जे कार्यकर्ते असेल पक्षाचे कुठले पण यांना नेवासा शहरातून बायकआउट करण्यात यावं, यांची परत कुठलीही सभा किंवा यांना परत नेवासा शहरामध्ये सभा घेण्यास अ, परवानगी देण्यात यावी नाही.
आपला एकच प्रामुख्याने मुद्दा इथं आहे. आज जो आपण पोलीस प्रशासनाला अ, निवेदन देण्यासाठी आलोय, अ, अकरा मे रोजी आम्ही नेवासकर या न्यूज चॅनलने जो अ, लोकसभेच्या निवडणुकीच्या अनुषंगाने जो कौल घेतला होता नेवासकरांचा, त्यात त्यांनी सर्व पक्षीय पदाधिकाऱ्यांना, कार्यकर्त्यांना तिथं निमंत्रित केलं होतं. तर अ, राजकारण हे राजकारणाच्या ठिकाणी असावं, त्यात काही दुमत नाही. प्रत्येकाची विचारसरणा वेगळी असते, राजकीय विचार वेगळे असतात, राजकीय पक्ष वेगळा असतो, ठीक आहे, तिथपर्यंत सगळं ठीक आहे. परंतु त्या कार्यक्रमात एक आम आदमी पार्टीच्या जिल्हा प्रमुख या पदाधिकाऱ्याने खूप निष्काळजीपणाचा कळस गाठला. त्याने तिथं बोलताना एक शब्द असा वापरला की आपल्याला मतदान करणं गरजेचं का आहे, तर मतदान आपण करणे गरजेचं आहे कारण की अ, हे जे भारतात अजमल कसाब, हिंदू अजमल कसाब जे तयार होत आहेत यांना थांबवण्यासाठी मतदान करणं गरजेचं आहे. तर हे जे काही शब्द त्यांनी वापरलेत ते शब्द खूप आमच्या धार्मिक भावना दुखावणारे शब्द आहेत आणि हा खूप मोठा धार्मिक आमचा छळ केला गेलेला आहे. कारण आज आपण बघतोय मुस्लिम समाजाकडून किंवा अन्य कोणत्याही समाजाकडून हिंदू समाजातल्या मुलींचा लव जिहाद या नावाखाली त्यांना फसवून नेलं जातं, पस्तीस पस्तीस त्यांचे तुकडे केले जातात. त्यावेळी कुठं जातात हे नालायक लोक, सामाजिक भावना जपणारे आणि हिंदूंना अजमल कसाब म्हणणारे लोक त्यावेळेस कुठं जातात? हे नालायक प्रवृत्तीचे लोकांना त्यावेळेस धर्म दिसत नाही की कोणत्या धर्माचे लोक अजमल कसाब आहेत, कोणता असा हिंदू युवक आहे किंवा कोणता हिंदू समाजातील व्यक्ती आहे ज्यांनी निष्पाप भारतीयांचे दीडशे भारतीयांचा खून केलाय गोळ्या घालून, असा कोणता अजमल म्हणवण्यासारखा हिंदू आहे आतापर्यंत आपण दाखवून द्यावा एखादा कोण असेल तो, तर याचा त्यांनी विचार करावा काही बोलण्याच्या अगोदर. तरी त्या व्यक्तीचा तीव्र निषेध करण्याकरता आज आम्ही नेवासा प्रशासनाकडे, पोलीस प्रशासनाकडे आलो होतो आणि त्यावर कोण काही जो असेल तो कायदेशीर कारवाई, कठोर कारवाई करण्यात यावी, अन्यथा आमच्या समाज म्हणून आमच्या भावना उसळतील आणि त्याला सर्वस्व जबाबदार हे प्रशासन आणि तो संबंधित राजकीय व्यक्ती राहील, एवढं सांगू इच्छितो.
पॉवर्ड बाय यशवंतनगर. आपलं हक्काचं घर बांधा. प्रशस्त सिमेंट रोड, वीज कनेक्शन, स्ट्रीट लाईट, पाण्याची पाईपलाईन, गार्डन, ड्रेनेज लाईन अशा अनेक अम्युनिटीजने सुसज्ज असलेली नेवासा फाटा येथील एकमेव स्कीम. आपल्या यशवंतनगरमध्ये collector N A forty four plots व रो हाऊस उपलब्ध, तसेच होम व प्लॉट लोन उपलब्ध.
आमचा पत्ता सेंट जोसेफ स्कूल शेजारी, नेवासा फाटा. आजच संपर्क करा. श्री अभिजित अष्टेकर, आठ आठ पाच पाच शून्य सात पाच एक चार शून्य. श्री कैलास करंडे, आठ आठ शून्य पाच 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 नऊ तीन तीन तीन. श्री किशोर भगे, नऊ चार शून्य चार शून्य तीन नऊ शून्य शून्य सात.